एतार ट्वेंटी फोर न्यूज महाराष्ट्र तरी आपलं स्वागत आहे झालं आहे रायशिम जिल्ह्यातून बंजारा समाजात झालेलं होतं आठचा एक तो मोर्चा जो होता मोठ्या संख्येनं या ठिकाणी बंजारा समाज उपस्थित होता जिल्हा कार्यालय समोर मोर्चा पडण्यात आलेला आहे आपण या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देखील फडणवीस साहेबांना महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार साहेबांना आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांना सांगू इच्छितो आता आमचं पोटली बंजारा समाज पोटली महाराष्ट्रातून प्रत्येक जिल्ह्यातून आमचा मोर्चा निघतो आता तुम्ही पण सगळ्या गोष्टीचा विचार करावा आणि आमच्या बंजारा समाजाला न्याय द्यावा याच्यापुढे तुम्ही बंजारा समाजाला त्रास देऊ नये आणि बंजारा समा समाजा हक्कम समजून समोर सांगून निश्चित होणे आता बंजारा समाज रस्त्यावर उतरलेला आहे या गोष्टीतून तुम्ही आमच्याकडे मान्य नाही केलं आम्हाला निश्चय घ्यायच्या तुम्ही आरक्षण नाही दिलं बंजारा समाज याच्याकडं रस्त्यावर उतरणार रास्ता रोको आंदोलन आणि मुंबईला पण मोर्चा मा मोठ्या संख्येने लाखोच्या संख्येने मोर्चा काढल्याशिवाय राहणार नाही मुंबई संपूर्ण महाराष्ट्रातून प्रत्येक रस्ते पूर्ण मुंबईमध्ये आम्ही रस्ते काम करू असं मला सांगा येणारी जिल्हा परिषद असेल किंवा नगरपालिका असेल आपण काय शासनाला आव्हान आता मी प्रथम आता पत्रकार पत्रकार बंवाना माझी एक रिक्वेस्ट विनंती आहे आमची जो आता सगळं आमचं बंजारा समाज एकत्र आलेला आहे आतापर्यंत आमचं बंजारा समाज पूर्ण महाराष्ट्राने पूर्ण भारतामध्ये विकरलेला होतं म्हणजे आता एक एक वेगळे वेगळे झाले होते आज आम्ही या मोर्चाच्या निमित्ताने टोटली बंजारासमोर जिल्ह्यात असू महाराष्ट्रात असू अख्खा भारतात असू आम्ही टोटली बंजारासमोर एकत्रित एक आलेलो आहोत आम्ही सरकारचं सुद्धा ऐकणार नाही आम्हाला जे पाहिजे ते हवं आहे आम्हाला त्या गोष्टी नाही भेटलं तर आम्ही जे आम्हाला डिसिजन घ्यायचं जे काय करायचं आहे आम्ही ते ठरू आणि राहिलं आपलं इलेक्शनचं आता चोळा जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिका करू द्या इलेक्शन पण आमच्या या मान्यता नाही आलं ना आमच्या तांड्या वस्तीमध्ये आमदार खासदार आणि आमच्या प पदाधिकाऱ्याला बिलकुल येऊ देणार नाही आम्ही आमचं ठामपणेही आहे आमदार खासदारला बिलकुल तांड्यामध्ये येऊ देणार नाही आमच्या ह्या गोष्टी सगळ्या मंत्रालयामध्ये हजर केल्या पाहिजे आणि आमच्या सगळ्या मागण्या तुम्ही तिथं समोर ठेवला पाहिजे आमच्या ह्या मागण्या करायला पाहिजे मग मला सांगा आज आपण शासनाला किती दिवसाची वाढ आता शासनाला आमचे रामराव महाराज रामराव बापू धर्मगुरू संपूर्ण भारत देश मानतोय आणि आज आमचा जो संत रामराव बाप्पूने दोन हजार चौदामध्ये नरेंद्र नरेंद्र मोदी साहेबांना विनंती केली होती त्यावेळेस नरेंद्र मोदी साहेब त्यांना आश्वासन दिले होते की रामराव बाप्पू तुम्हाला आम्ही जर आमचे चित्र लागले ज्यावेळेस मी पंतप्रधान होईल त्यावेळेस तुम आपल्या बंजारा समाजात आम्ही एस टीमध्ये आरक्षण देऊ असं आश्वासन दिले होते पण नरेंद्र मोदी साहेब का दिले नाही आज आम्ही सगळं बघून एका नवीन मागत नाही आम्ही आरक्षण आम्ही आरक्षण नाही चौदा ते पंधरा वर्षापासून वीस वर्षापासून आरक्षण मागतोय आज एक गोरसेना गोर शिपोकी माध्यमातून प्रत्येक ठिकाणी आम्ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये या महाराष्ट्रात अठ्ठावीस ते एकोणतीस जिल्ह्यामध्ये रास्ता रोको आंदोलन करतोय प्रत्येक कलेक्टर ऑफिसला तसे तहसीलदार किंवा जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आपण निवेदन देतो आहे ह्या सगळ्या गोष्टी आतापर्यंत करत आलो आहे आपण नवीन मागत नाही आरक्षण आणि आरक्षण हे आमच्या हक्काचं आहे आम्ही कुणाला भीक मागत नाही मागतो आहे म्हणजे आरक्षण आम्ही हक्काचं मागतो आहे आमचं आम्हाला हक्काचं आरक्षण आहे आणि या राज्य शासन सरकारने आम्हाला आरक्षण आमच्या हक्काचं द्यावं एवढी विनंती करतो